हा जिवट शिवसैनिक आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो साहेब की जे काय असेल ती लोकसभेची उमेदवारी आज तर आम्ही म्हणू शकत नाही साहेब कोणाला द्या म्हणून, पण आम्ही काही इच्छुक नाही साहेब. तो साहेबांचा प्रश्न आहे, साहेबांचा प्रश्न आहे कोणाला द्यायची उमेदवारी, ते कोणालाही द्या, पण साहेब हार्वेस्टरला देऊ नका, ते सिजनेबल येतात. हार्वेस्टर म्हणजे साहेब आता कदाचित तुम्हाला माहित आहे की नाही, आमच्याकडे सोयाबीन असते साहेब, सोयाबीन पीक शेतकऱ्यांचं. तेव्हा हे सोयाबीन पीक काढायला आले की नाही साहेब, पंजाबमधून हार्वेस्टर येतील साहेब, आणि ते काय करते, ते पीक काढून घेतात आणि पुन्हा घराकडे वापस जातात. तसं हार्वेस्टर कोणी देऊ नका साहेब, निष्ठावान द्या. मी तुम्हाला सांगलं की आतापर्यंत आलेले सगळेच गेले, जे कोणी येईल ते गेला नाही पाहिजे साहेब, याची जराशी काळजी घेऊन द्या. कारण <laughs> घरचं आलं आपलं बरं, हँडल मारलं की कवाय चालवता येते. आता काल परवा सर्वे आलेला आहे साहेब, सी सर्वे. त्या सी सर्वेमध्ये 30 सीटा महाविकास आघाडीच्या दाखवल्या आणि 18 सीटा साहेब आपल्या शिवसेनेच्या दाखवल्या. त्याच्यामुळे आता आणखी आपल्याकडे येणारा ओढा वाढू शकते यावेळेस. परंतु ही मंडळी एवढ्या पडत्या काळामध्ये साहेब आपल्या काळामध्ये आहे, तेव्हा आपली या सर्वांची निष्ठा आपण या ठिकाणी तपासावी. उद्धव साहेब भोळे माणसं आहेत साहेब, बघितलं मी मागच्या लोकसभेला पण उद्धव साहेब मला जेव्हा बोलले तेव्हा मी त्याला सांगितलं, म्हणे ज्योतिबा मला खरं खरं सांग काय करायला पाहिजे. म्हणजे साहेब असं नाही असंच करावं लागते, कारण त्या जयप्रकाश मुंदडाची तिकीटच कटत नव्हती साहेब. तुम्हाला आज सांगतो आम्ही त्या जयप्रकाश मुंदडाचे काय म्हणते ते पापी बी आम्हीच हो, ते भेटला की आमच्या उद्या ज्योतिबा खराटेला बी जेलमध्ये पाठवते, वरून नंबर येत आहे काय काचे. ज्योतिबा खराटे जेलमध्ये गेला की मग त्याचा कार्यकर्ता कोण आहे पहा, त्याला उचला, त्याला पोलीस स्टेशन टाका. अहो साहेब त्याच्यावर काय अर्ज नाही, अरे घ्या ना एखाद्याचा अर्ज, तुम्हाला काय नोकरी करायची की नाही तुम्हाला, घ्या त्याचा अर्ज घ्या, टाका त्या दीपक कांबळेला लय वचवच करायला आतमध्ये जेलमध्ये. या पद्धतीची हुकुमशाही या ठिकाणी चालवणार आहे. म्हणून ही हुकुमशाही या ठिकाणची जर नष्ट करायची असेल, आपली लोकशाही आणायची असेल, बाळासाहेबांचा स्वप्नातली लोकशाही या ठिकाणी असेल आणायची असेल, उद्धव साहेबांसोबत जे धोकेबाजी झाली या ठिकाणी याचा जर आपल्याला सर्वांना बदला घ्यायचा असेल तर तुम्हाला सांगतो मी की आपल्याला ही लोकसभा निवडणूक जिंकणे गरजेचे आहे. मी आपल्या भरोश्यावर या ठिकाणी बोलतो, आपण लीड देणार आहोत की नाही देणार आहोत? नाही तर मी लीड देतो म्हणून म्हणाल तुम्ही मग आणखी येतात. भारतीय जनता पार्टी जवळजवळ लय माल झाल्या, सगळ्या दुधाच्याच म्हशी आहे त्याच्याकडे. आता दुसरा कुठलाही उद्देश या ठिकाणी नाही, फक्त पैसा, पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, बाकी सगळा घोषणाचा या ठिकाणी पाऊस चाललेला आहे. म्हणून हे सगळे आपण या ठिकाणी काळजीपूर्वक पाहून उद्याची लोकसभा या ठिकाणी आपल्याला कशी जिंकता येईल यासाठी आपण बघू. या ठिकाणी महाविकास आघाडी उद्धव साहेबांनी केलेली आहे साहेब, राष्ट्रवादीचं आमचं तर आम्ही जुळून घेतलं, सरपा मुंगसाचं जुळून घेतलं, परंतु कालच्या झालेल्या मार्केट कमिटीमध्ये या ठिकाणी काँग्रेसवाले भाजपसोबत गेले.
हा पण लक्ष साहेब तुम्हाला उद्धव साहेबांच्या कानी टाकावं लागेल. नांदेड जिल्ह्याच्या त्याच्या नेत्याला तुम्हाला सांगायला सांगावं की बाबा तुमचे माणसं काय करायलेत. राहुल गांधी भनभन भनभन ते फिरायला लागला भाजप हटावा म्हणून, पण आमच्या इथची काँग्रेस साहेब भाजप बचाव म्हणून फिरत आहे. हे पण साहेब तुम्ही उद्धव साहेबांच्या कानावर टाका. उद्या जर या मतदारसंघामध्ये काही जराशी तडी बसली तर तुम्हाला सांगतो त्यांच्यामुळेच बसू या ठिकाणी शकते, नाही तर निश्चित साहेब या ठिकाणी आघाडी मिळण्याची शक्यता दाट या ठिकाणी आहे. दत्ता पाटील जिल्हा प्रमुख होते आमच्या या ठिकाणी, त्यांना सर्व या ठिकाणचा अभ्यास या मतदारसंघाचा झालेला आहे साहेब. मी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी सर्वांना धन्यवाद देतो की मला बी काळजी वाटायला लागली होती की पडतीच्या काळामध्ये कार्यकर्ते येतात की नाही. मीटिंग तर साहेबांची ठेवली, परंतु अपेक्षेपेक्षा सुद्धा आपण सगळेजण, आम्ही काय तुम्हाला फोन नाही केला कोणाला साहेब, कोणाला फोन केला नाही आम्ही, फक्त सोशल मीडियावर या ठिकाणी आणि पेपरला अशी अशी बैठक आहे आपण या म्हणलं, परंतु सगळे चेहरे या ठिकाणी जुने जशाला तसे दिसायला लागले. त्याच्यामुळे तर असे माझी बी हिंमत वाढली की आपली शिवसेना स्थापित आहे. गेले ते लालची गेले, आपल्याला गर्दीची गरज नाही पण दर्दीची गरज आहे. पण दर्दी आणि गर्दी दोन्ही आपल्याजवळ झाली, त्याच्याजवळ कोणी या ठिकाणी राहिलेलं नाही. आणि ही लोकसभा झाल्याच्या नंतर या तालुक्यात शिंदेगट दिसणार नाही. मला दिसते का? शिंदेगट दिसणार नाही, बियाला शोधलं तरी सापडणार नाही याचे माणसं, तुम्हाला सांगतो मी. कारण जनता या ठिकाणी तपून आहे. मी आता एका दुकानदाराकडे गेलो होतो, शाली घेण्यासाठी बसलो होतो, त्यामुळे सबसे ज्यादा अगर लोकप्रियता किसकी होगी तो उद्धव साहब की है म्हणे. अभी मुसलमानाचा दुकानदार म्हणू लागला साहेब की किमया या ठिकाणी झालेली आहे, फक्त आपल्याला कामाला या ठिकाणी लागावं लागणार आहे. साहेबाशी आपण साहेब चर्चा करा, ज्या कोणाला साहेब उमेदवारी द्यायची असेल त्यांना तुम्ही उमेदवारी देऊन कामाला लावा. या ठिकाणी या मतदारसंघात साहेब जीवाचा आम्ही रान करू, रात्रीचा दिवस करू. जेवढी मेहनत मागच्या लोकसभेमध्ये केली साहेब, मागच्या लोकसभेमध्ये तर 3-3 वाजेपर्यंत केली, या वेळेस लागतं सकाळी 6-6 वाजेपर्यंत करू. परंतु या ठिकाणी मताधिक्य वाढवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न या ठिकाणी करू. मी अधिकचं काय आपल्याला आता बोलत नाही साहेब, बोलतो म्हणलं तर खूप आहे. फक्त एकच सांगतो साहेब की हा मतदारसंघ इकडून नदीवर आले साहेब तुम्ही 2 किलोमीटरवर विदर्भ आहे आणि इकडं 30 किलोमीटर गेले तर साहेब तेलंगणा आहे. म्हणून हा मतदारसंघ दुर्लक्षित मतदारसंघ आहे साहेब पक्षाच्या नजरेमधला. खरं म्हणजे फार मोठी ताकद आहे. एकनाथ पवार साहेब सांगतो, अनेक वेळा आम्हाला वाटतं बाबा कंधार काय की जाते काय की भाजपला हे भेटते काय की शिवसेना, पण नाही भेटलं साहेब. आता तर तुम्ही आले, आता तर विषयच राहिला नाही. अनेक प्रयत्न, हा दुर्लक्षित मतदारसंघ आहे साहेब. या मतदारसंघावर जर लक्ष दिलं तर निश्चित या ठिकाणी शिवसेनेसाठी चांगले दिवस येतील, शिवसैनिकांचे सुद्धा चांगले दिवस येतील, शिवसैनिकांचे सुद्धा भोग या ठिकाणी संपतील. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये आमचे शिवसैनिक या ठिकाणी आले साहेब. अनेकाकडे 100 रुपयाची सोय नाही पेट्रोल टाकण्याची, आम्ही काय याला गाड्या घोड्या दिलेल्या नाहीत, हे स्वखर्चानं आलेले या ठिकाणचे शिवसैनिक आहे साहेब. कुठलाही न्याय 30 वर्षामध्ये तर कमीत कमी मी या शिवसैनिकाला देऊ शकलो नाही. काय 4-2 सभापती झाले, 4-2 नगरसेवक झाले, याच्या पलीकडे आम्ही कोणालाही न्याय देऊ शकलो नाही साहेब. अनेक निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी पाहत आहेत, एक त्यांची अपेक्षा आहे साहेब. तर या काळामध्ये हे जे टिकलेले शिवसैनिक आहेत या निष्ठावंताची साहेब आपण कदर करा. किनवट माहूर तालुक्यावर विशेष या ठिकाणी लक्ष द्या, एवढीच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो साहेब. परत एकदा आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी शतशः मी आपल्याला धन्यवाद मानतो की आपण आमच्या आदेशाला या ठिकाणी पालन करून या ठिकाणी आले आणि दोन्ही तालुका प्रमुखाचं, तिन्ही शहर प्रमुखाचं या ठिकाणी अभिनंदन करतो की एवढी मोठी व्यवस्था तुम्ही या ठिकाणी केली. साहेब, हे आम्ही काहीच केलं नाही, यायनंच केलं. आता मी बी साहेब जरासा नेत्यासारखाच यायला लागलो. हा शेवटी याला म्हणालो तुम्हीच करा, आतापर्यंत करून करून यांनी पण चांगली शेवया केली, मला वाटते खिचडी केली वाटते खायला.